हे? पार चारा तोडून राहिली, खायचा पत्त्या नाही. हे? पार शेण शेण करून टाकले का काही? हे? बायकोला तर काही कधी पाहायची गरज नाही. हे? करतोय नवरा, करतोय नवरा, नुसती घरात काय करती? शेण काढू काढू पार आजारी पडायचं काम झालं भाऊ. काय अवघड झालं भाऊ आता. नको भाऊ, तिला देतो पाठवून आता हे आवरायला. हाय हे बाबा, हो काय घुसलं आता शेणखोर वाढता वाढता. हे बाबू, हे बाबा, ए बकुळे, ए बकुळे,
काय
चपला काढा खाली.
कुठं गेली काय?
काय
अगं शेणखोर वाढता वाढता काय घुसलं काय मध्ये ग? लय मोठं होतं ग.
कुठं घुसलं? काय
हे बाबा,
काय घुसला?
तरी घुसलं लय मध्ये घुसलं, मध्ये घुसलं ग.
कुठं? हातात पायात कुठं काय? काय बोल रहे तुम्ही?
हाय
उठून बसा, मला पाहून द्या कुठं घुसलं.
काय आता तुला काय किती.
तुमचं कामाचं जीवावर आला असेल.
हा पाय आता. अरे बसाडे, गायचं तेवढं शेणखोर काढलाय, वडलं, वाढता वाढता काय घुसलं खालून काय माहिती.
तुमचं ना कामाचं लय जीवावर आता घुसलं घासलं. मला तर काय दिसेना, कुठं रक्त निघा ना, कुठं काय व्हायना.
हाय आई, आई.
हा दाखवा ना मला.
आता काय तुला दाखवू, काय करा रे तू सांग.
मग काय करायचं?
हाय
तुमचा इलाज करावं लागेल ना काहीतरी. हळद लावते मी, नाही तर मीठ लावते.
हाय, अगं ते का सुजलंय का?
मग
अगं ते नुसतं मध्ये मध्ये चाललंय.
मध्ये मध्ये चाललाय.
लय मोठं आहे ग, लय मोठं आहे.
मला सांगा झालं काय तुम्हाला? फोन दाखवा, मी डॉक्टरला फोन लावते.
डॉक्टरला तरी बोलव ग, डॉक्टरला बोल.
दाखवा बरं.
मा पोर कुठं पडला काय माहिती.
झालं वाटोळा झाला आता. फोन नाही थांब.
हा बाबू, या बाबा, आता काय कर रे. ग ग ग ग ग ग
हे बाबा फोन सापडला, फोन लावते. कोण कोणत्या डॉक्टरला लाव?
लाव कोणत्या घुसे डॉक्टर लाव घुसे.
घुसे आता तो धरला का?
हा हा, तो चांगला आहे ग, फॅमिली डॉक्टर चांगला आहे.
हॅलो, हा घुसे डॉक्टर आहे का? हा हा, अहो मी बाबूरावची बायको बोलते, बकुळा.
लवकर बोलव ग.
हा ते का मानावर शंकूर करतात ना, त्यांना काहीतरी घुसलं. हा ते म्हणतो ते लय लांब आहे, लय मोठं आहे असं, पण मला नाही दाखवलं. तुम्ही या ना मग.
ते डॉक्टर शिवाय नाही दाखवत म्हणा.
हा जाऊ दे, डॉक्टर हातच नाही लावून देणार. तुमची काय फी होईल ना ती देऊन टाकीन. हा या मग लवकर. बरोबर येऊ राहिले, येऊ राहिले, दम धरा जरा.
लवकर बोलव ग, लय टाइम नको बोलू, मला लय त्रास होऊ राहिला.
अहो एवढं काय कुठे झालं मला दाखवा बरं.
आता काय झालं तुला पारे माहिती.
हा माणूस घाण का पावडर बसले होते काय तुम्ही?
नाही ग, म्हणजे पावडे दाढी सगट आहे.
मग दांडीवर बसले होते काय?
अहो दाढी बसायला काय विषय, तिने दाढी मोडली नाही ना ती.
माझ्या तुमचा भरोसा नाही, कुठ्यावर बसत तुम्ही कधी कधी.
हा कुठे बसतो म्हणजे मला दिसत नाही.
हा दिसत नाही. मग तुम्हाला शेणकूर करायचं होतं, तिथं काय करायला गेलते?
शेणकुरच ओढीत होतं ग, वाढता वाढताच काय घुसलं खालू काय माहिती.
खालून?
या बाबा.
काय आता? अहो, काय हो राहिलं?
अहो लय वळवळ करून राहिलं.
ते डॉक्टर आला का 2 दिवस सलाईन लावायला सांगते मी तुम्हाला.
यो बाबू.
कुठे आता हे बाबूरावचं घर? हा, हेच दिसतं वाटतं.
अहो तुम्ही जर दम धरा ना.
आई, आई.
काय?
बाबूरावचं घर हेच आहे का?
हा या या.
तो बोलव ग.
आले डॉक्टर आले.
लय त्रास होतोय.
डॉक्टर आले, डॉक्टर नीट सांगा त्यांना.
ए बकुळे, बकुळे अगं बोल.
हो आता आले ना जवळ.
अगं त्या गुस्साला बोलव पटकन, त्या गुस्सा कुठे गेला अजून?
घुशा कोण आता?
तो डॉक्टर गुस्सा.
हो डॉक्टर घुसे येते.
अ काय झालं?
त्या आईला त्याची शिका.
हे काय पेशंट काय घुसलं पहा बरं.
अजून काय आहे ना तो?
हो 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 हो,
ए गुस्से,
सांगतोय सांगतोय, काय झालं?
अहो लय मोठं घुसलंय,
लय मग कुठं घुसलं?
लय वळवळ करून राहिलं कवाच.
बर बर बर, थांबा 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 थांबा, तुम्हाला तपासून घेतो अगोदर.
अहो, पहा निघत का नाही मग कापून टाका.
ना काप नाही, आधी पाहावं लागेल निघत का नाही, नाही तर मग कापून टाकू.
हा हा बरं पहा. हा तेच मग. लयच वळवळ करू राहिलं ना, मग ते म्हणते कापून टाकू, नाही तर मग जमन ना. हा
अगं कापू काय करते?
कापलं असतं.
बरोबर घालून राहिला पाहिजे.
तुम्ही तर म्हणून राहिले ते हा असंच असं डॉक्टर साहेब. हा बर
आईला अरे अरे हा काय करू राहिला?
दुखू राहिलं ना तुमचं, शांतपणा.
या बाबा रे,
फोन बंद करा.
या बाबा, ते फोन मग उचल रे डॉक्टर बाबा.
अहो ते तपास राहिले ना, असं काय आहे?
आईला हे काय हे बाबा,
तुम्हाला ना असं डॉक्टर लागतो.
ए, तू आई बाबा,
हा कुठं घुसला ते तर सांगा पण आधी.
अहो वर वर चाललं हो.
हा वर
ए अगं बकुळ्या, कोणता डॉक्टर आहे गाडचा?
घुशी तुम्ही सांगितलं तो
अरे हा पार मावराव पडून तपासून राहिला.
अहो अहो, तुम्ही म्हणले ना घुसलं, मग ते पाहतो ना, मला तपासू द्या ना कुठून कसं घुसलं.
हा हा
मग मला पाहायला पाहिजे ना.
का?
करा ना सुरू. हा लय त्रास होतोय.
मग चालू आहे ना.
मी तर म्हणते कापूनच टाका डॉक्टर साहेब.
अगं लय वळवळ करून राहिले.
हाय का लय वळवळ करू राहिलं म्हणते ते.
हा ते आता वळवळच थांबितो, थांबा.
पहा हो डॉक्टर साहेब, मला तेवढाच नवरा आहे बरं का डॉक्टर साहेब, वाणी तिने एकच नवरा आहे हो डॉक्टर साहेब मला.
अ वहिनी, लोकांना चार चार राहत्या का?
आपण मग आता मला एकच आहे ना, त्याच्यामुळे
अहो मा बायकोला बी एकटाच आहे.
काय करावं बा, थांबा.
तू काय करतोय बाबा रे? आपण बोट तपासतो काय बाबाला?
तुमचं घुसलं ना कुठं?
काय आता काय करावं आता?
घ्या आता.
लागला का?
अहो,
ते जिकडे याचा लाल लाईट लागतो ना, तिकडे तपासावं लागत.
हा. बर.
तपास तपास बिंदास.
बर बर. ते काय आहे, मला पाहिल्यापासून ते नुसतं पळू राहिलं.
साईडला का?
हा.
नाही मग बसवायला लवकर.
हा, झोपा झोपा झोपा.
परत झोप का?
हा.
आता पाय वर झाले.
हो, इकडे दाबून धरा तुम्ही.
हा. अहो डॉक्टर साहेब, ते मरण ना असे.
ए बाबा, मुतो तो का काय रे?
त्याचा घुसलं तर काढावं लागेल ना.
अरे मुतू राहिला काय?
अहो, मुतान काय आला ते? डॉक्टर आहे का कोणी?
सापडलं का?
नाही हो, नाही.
नाही, आता सापडलं.
अहो खाली घ्या खाली.
हा, त्याच्या आईला. ओ वहिनी, तुम्ही जरा आता मध्ये जा बरं.
अहो डॉक्टर, हा. कुठं?
तुम्ही घरात जा.
मी नको थांबू?
नाही नाही.
अहो मी म्हणून ते बरे आहे, नाही तर ते उड्या मारतील.
बाय बा बायकोला का पाठू मारले बी वाटत आहे.
हा, त्याच्या आईला आता यांचं घुसेल कुठून काढायचं?
काढा हो डॉक्टर साहेब, नाही कापून टाका. मी म्हणले हत्यार असेल ना तुमच्याकडं.
नाही, आता एक काम करू, हे असे गागात आहे ना, इंजेक्शन देऊन मग काढू.
हा. हा. हा, मग तसं करा.
हो बाबू बकुळे, माझ्याजवळ ये बकुळे, मला सोडून जाऊ नको बकुळे.
हा. हा, मी काय पाय धरेल इथं. हा, इथंच आहे, मी इथंच आहे. काय झालं डॉक्टर साहेब?
ते अटकलं होतं.
काय?
त्याचं आठ राहून.
हे आमचं तपासायचं मध्ये बाजार.
बा तुम्ही खाती नाही का हो?
का बरं?
तुम्ही लय बारीक झाले बाबा, मी आजारी असून माहीत तब्येत फार कशी आहे?
माझं आडनाव काय आहे?
तुम्ही त्यां
गुशे.
मग आम्ही लोकांच्या घुसून घुसून बारीक झालो. इंजेक्शन.
हा का?
हा हा.
हा, असं आहे ते. तुम्ही त्यांचा नका विचार करू, आपलं पा.
तुम्ही व्हा काने असे,
हा?
हा.
असे काने व्हा.
ये बाबू, हे तुमचं दाबल ना बा खाली.
आमचं राहू द्या. नाही दाबणार.
नाही, द्या कोसून डॉक्टर साहेब.
गागायचं नाही बरं का, मी मग दाबून धरील.
ना हा. हा हा. चोळून द्या बरं का व्यवस्थित.
आधी लावलंय नाही तर चोळून देऊ का?
हा द्या.
ये बाबा.
आरडू नका बरं का हो.
नाही.
इंजेक्शन लहान आहे. अगं बाय बाय बाय, लय मोठे ग बाई. आ, दाबा तोंड, दाबा तोंड. अहो झालं ना. अहो, असं काय आहे? अरे माणसं बोलू काय गावातले दोन चार? संपला असं ना डॉक्टर साहेब.
ए बाबा, अरे
ते जनावराची एक आमच्या घरात,
ए बाबू, चोळ
त्यांच्यापेक्षा ते मासाडी बरे.
बाबा चोळून देतो बरं का.
चोळा चोळा चोळा.
अहो, डॉक्टर साहेब पाया नका.
ए तू आले ये बाबा आय.
अहो पाया ना.
आईला
ते मोठी गठुळी ना, गठुळीचे दुसरं काहीच नाही झालं.
बाई ग, पा पा तुमचं घुसे डॉक्टर.
आईला काय बा.
ती गठुळीवर आली म्हणून तुम्ही मला असं वाटू राहिली, ती वळवळ करू राहिली, वळवळ करू राहिली, वळवळ करू राहिली.
हा हा, बरोबर
हा हा, तुमची वळवळ थांबली का नाही आता?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, बरं वाटत आता.
बरं वाटत ना? वा असे.
हा बस.
हा,
अजून घ्यायचं का एखादं इंजेक्शन?
आणखीन देऊ का एखादं?
नाही आता बास भाऊ, अकराच एवढं.
एक घालितो ना अजून.
नाही, नको नको बास, तिकडे घाल कोणाच्या जाऊन.
अरे पाहिलं ना आता, इतक्यात माणूस ओरडत होता.
हा, बस बस बस. काय नाही आता, पण क्लिअर होऊन ते एका इंजेक्शन.
हा बरं, गोळ्या औषध लिहून देऊ का?
हा.
हा द्या ना.
कागद.
थोडं थोडंच दे बर का. चोकायचे दे मला चोकायच्या.
हा, चोखायचीच देतो.
हा.
कॅडबरी देऊ का?
नाही, नको ते नको.
मा हातावर द्या डॉक्टर साहेब लिहून, मी जाते मेडिकल मध्ये.
हातावर लिहून देऊ?
हा, आहे का? कोणत्या कोणत्या सांगा, किती टाइम आहे त्या? बाई बाई, एवढ्या?
चार चारच गोळ्या दिल्या. एक झोपल्यावर द्यायची.
हा.
हा, एक झोपल्यावर द्यायची.
हा.
एक उठायच्या आधी द्यायची.
हा.
आणि एक जेवण झाल्यावर द्यायची.
हा का?
हा.
बर बर.
ध्यानात आहे ना? काय सांगा बरं.
हा, तुमची ही झोपल्यावर द्यायची, ही उठायच्या आधी द्यायची, ही जेवण झाल्यावर द्यायची.
हा. हा. जेवण झाल्यावर द्यायची.
बर बर, चालेल.
पाणी भरपूर पाजा.
चालेल, बकेट आणून ठेवते इथं.
हा, भरपूर पाणी पाजा.
हा.
कमीत कमी एक तासामध्ये 10 लिटर माणूस पाणी प्यायला पाहिजे.
हा का?
हा.
बर बर.
हा.
तुमची फी किती झाली?
काय नाही, 1000 रुपये.
10 लिटर पाणी प्यायला मुतलं किती पाहिजे?
हे कागद कस काय हो?
ते गांगातच काय करा आता.
माझी फी 1000 रुपये फक्त.
काची?
हजार?
हा मग.
एवढं काय केलं तुम्ही?
हा मग आता किती तपासलं, उलट केलं, पालट केलं, मागून एक इंजेक्शन दिलं, गोळी दाबून दिली.
अहो, आमचाच डॉक्टर साहेब आमचा माणूस पालथा पाडत होते ना, मग तुमची काय मेहनत होती?
हा, दुखत कोणाचं होतं?
हा? त्यांचं.
बोलावलं कोणा होतं?
त्यांनीच.
मी कुठं होतो?
बरं सांगा, 1000 रुपयात पडलं तुमचं काय घुसलं होतं ते?
दवाखान्यात.
हो,
किती द्यायचे आता?
हा.
हो, किती झाले डॉक्टर साहेब?
1000 रुपये झाले आज. हा बा, मला पेशंटचा फोन आला.
हा का?
बर, फोन पे करू का तुम्हाला?
थांब ना, एवढे काल करते, थांब ना.
हा हा.
मी सांगतो त्यांना, मी काय आणतोय, थोडंफार बिल आहे ना कमी जास्त करा.
काय नाही, मग 900 रुपये देऊन टाक, 900 रुपये देऊन टाक.
म्हातारा माणूस आहे हो.
नाही, 500 फेक, 500 टाक त्यांना.
500 टाकू का?
500 फेकून दे त्यांना.
हं.
अहो गुशे.
आले का पा? 500 आले.
हा, 500 द्या.
हा, आले आले आले.
आले ना?
हा.
ते किती ते काय हो?
नाही, ते आमच्या पेशंटचे.
खाली ते इकडे ते.
हा.
ते द्या ना.
अहो, गोळ्या औषधाला लागत.
काय आला द्या ना. येडे का?
बर, आता लक्षात आलं ना गोळ्या औषधाचं?
खायची पद्धत काय, काय काय पथ्य पाळायचं?
काय नाही, मिरची खायची, बाजरीची भाकर.
हा. बर, मलिदा करून.
हम्म? हा, मलिदा करून.
मलिदा करून.
दूध प्यायला चालेल का?
दूध नाही प्यायचं, 4 दिवस दूध प्यायचं नाही.
बरं झालं डॉक्टर साहेब बंद केलं, नाही त्या गाईला ना दूधच नाही राव येऊन देत.
म्हणजे गायला प्यायचं का?
सारखं गायलाच पिता, गाईच्या गोठ्यातच राहते ते रात्रंदिवस.
हो, गाईला नका पिऊ.
अहो आता धुवायला कोण नाही आमच्या काय, बायकोला म्हणलं आण धुवून गाय, तर ते आज जात नाही, मग मीच बिल घेतो.
या तुम्ही साहेब.
हा.
हा. तुम्ही ना घरात चला, दूध प्यायचंय काय तुम्हाला? हा. वा घरात.
अगं मग मला तसं चौका नाही आला शरीराला, जीव गेला काय सांगितले.
हा. 1000 रुपयात पडलं तुमचं दुखणं मला. वा काय आम्हाला बिल का, बस झालं.